स्वागत आहे पाहुया आजच्या काही ठळक घडामोडी आमदार सुरेश खाडे यांची मिरजेतील आमदारकीची ही शेवटची टम दिवा विस्ताना फडफडत असतो मंत्रीपदाचा राग मिरजकर जनतेवर काढू नका मिनी पाकिस्तानबाबत माफी मागत नाही तोपर्यंत तो कोणत्याही प्रकारचे संबंध राहणार नाहीत आमदार इंद्रिस नायकवडी पुढे आमदार नायकवडी काय म्हणाले पाहूयात मी त्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो सुरेश खाडे हे चार टर्म या मतदारसंघातून निवडून आले आणि त्यावेळेला त्यांना मिरज मिरज पाक मिनी पाकिस्तान असल्याचं कधी लक्षात आलं नाही आता ही शेवटची टर्म आहे हे लक्षात आल्यानंतर त्यांना मिरज मिरज हे मिनी पाकिस्तान आहे असं वाटायला लागलं मुळात आमच्या मिरजेचं दुर्दैव आहे की या चारही वेळेला मिरज मतदारसंघाशी संपर्क नसणारा संबंध नसणारा कोणतीही सांस्कृतिक जोड नसणारा एखाद्या व्यक्तीला या मिरजेचं विधानसभेचं प्रतिनिधित्व करायला त्या ठिकाणी मिळालं आणि इलाज नाही म्हणून का असे ना पण मिरजेतल्या लोकांनी ते, लो ते स्वीकारलं लो। की एखादा दिवा विझत असताना तो मोठा होतोय असं म्हणतात तसाच प्रकार सुरेश खाडेंच्या बाबतीत आहे कारण ही त्यांची शेवटची टर्म आहे मिरज मतदारसंघातून या पुढच्या काळात त्यांचं कुठेही भवितव्य नाही आहे त्यांना कुठेही भवितव्य नाही आहे भविष्य नाही आहे आणि दोन हजार नऊ साली ज्यावेळेस दंगलीचं एक गालबोट लागलं या शहराला त्या दंगलीचा अपसूक फायदा घेण्याचं काम आणि त्यातनं अगंतुकपणानं त्यांचा प्रवेश आणि त्यांची या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीत मिळालेलं यश हे नंतर काही काळांनी ते कंटिन्यू झालं याचा अर्थ तुम्ही काय फार मेरिटचे आणि फार पात्रतेचे नव्हता एक नाईलाज वासरात लंगडी गाय शहाणी असं म्हणतात तसं म्हणून तुम्हाला प्रतिनिधित्व देण्याचं काम या मिरजेतल्या लोकांनी मोठ्या मनानं केलं मिरजेची संस्कृती फार वेगळी आहे त्याचा वासही या वीस वर्षात त्यांना लागू नये आणि त्याची कल्पना त्यांना येणे हे दुर्दैव आहे हे सगळं विसरून जर तुम्हाला मिनी पाकिस्तान आहे मिरज हे आज जाणवतंय तर तुम्ही ज्यावेळेस दोन हजार नऊला आला होता त्यावेळेला नाही का जाणवलं तुम्हाला हा विषय आणि त्याच वेळेला तुम्ही नकारायचं होतं की मला इथं नाही उभारायचं हे मिनी पाकिस्तान आहे तुम्ही फक्त वैयक्तिक काहीतरी तुमची लालसा असेल त्यात तुम्हाला काही मंत्रिपद मिळालं असेल नसेल तो एक वैयक्तिक भाग आहे तुमचा पण त्याचा राग मिरजेवर काढणे योग्य नाही आणि तुम्ही जे वाक्य वापरलं आहे जी भाषा वापरलेली आहे ती मिरजकरांसाठी निश्चितपणानं दुर्दैवी आहे आणि मिरजकारांचा हा अपमान आहे कारण तुम्ही पाकिस्तानची तुलना मिरजेला मिरजेशी करता अ ज्या ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करता तुम्ही त्या विधानसभा मतदारसंघाची तरी लाज राखा देवानाच सर्वांनाच तोंडलेले सर्वांनाच जीभ दिल्या कुणाच्याही जीबेला जीब हड नाही घ्या म्हणून उचलली जीभ आणि लावली टाळ्या तुमच्यासारख्या जबाबदारीनं काम करणार आहे आणि जबाबदारीनं चार वेळी ज्यांना प्रतिनिधित्वाची संधी या मिरजेला दिली त्या मिरजेबद्दल पाकिस्तानाशी मिरजेचा संबंध जोडणं किंवा पाकिस्तानाशी मिरजेची तुलना करणं हे नक्कीच निषेधारी आहे यासाठी जात भेदचा विषय नाही आहे हा मिरजकर म्हणूनचा विषय आहे आणि आम्ही मिरजकर म्हणूनच या शब्दांचा तीव्र निषेध व्यक्त करतोय जोपर्यंत खाडे या संबंधातली माफी मागणार नाहीत तोपर्यंत त्यांच्याबरोबर कोणत्याही सहकार्याची भावना मिरज असेल मिरजेतले कार्यकर्ते असतील आम्ही सर्वजण असू आम्ही कुणीही त्याबाबत तडजोड करणार नाही कारण मिरज ही आमच्या अस्मिता आहे तुम्ही केवळ व्यावसायिक म्हणूनच या ठिकाणी आला आणि व्यावसायिकच राहिला हेही सांगायला मला या ठिकाणी कुठं संकोच येणार नाही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राइब करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद